मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं, मन शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. अर्थात निर्भय, निर्भय होणं मित्रांनो, निर्भय होणं. पण हे निर्भय कधी बनतो माणूस? जेव्हा मन शुद्ध असतं तेव्हा. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. परंतु मन शुद्ध होणं ही गोष्ट इतकी सोपी नाही आहे मित्रांनो. ही गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. काय कंपॅरिझन केलेलं आहे. कारण समर्थ रामदासांनी म्हटलेलं आहे, मना त्वांची रे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. तुकाराम महाराजांनी आपल्या एका अभंगात म्हटलेलं आहे, अरे बोल नारायणाला कशाला लावतो, मनाला विचार तू काय केलंस. आपल्या वाटेला एखादं प्रारब्ध आलं की आपण देवाला दोष लावतो, तेव्हा तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, अरे नारायणाला कशाला विचारतो, तुझ्या मनालाच विचार काय केलंस म्हणून. परंतु मित्रांनो, हे मन शुद्ध होणं इतकी सोपी गोष्ट नाही आहे. ही गोष्ट पृथ्वी मोलाची आहे. पण मग करायचं कसं आम्ही मन शुद्ध? If it is that difficult, how we gonna do it? तर मित्रांनो, याच्यासाठी एक अत्यंत सुलभ मार्ग आपल्या ऋषीमुनींनी रचून ठेवलेला आहे. आपल्या सनातन जीवन पद्धतीमध्ये तो अगदी सहजपणे आलेला आहे आणि त्याला आपण म्हणतो आह्निक. आह्निक म्हणजे काय, तर आपण एखाद्या स्तोत्राची, मंत्राची, एखाद्या श्लोकाची आपण कास धरतो आणि ते नित्य नियमाने आपण त्याचं पठण करतो. अर्थात मनाला आपण त्याची सवय लावतो, राईट? मनाचा सहज धर्म आहे इकडे तिकडे बागडणं, त्याला मुरड घालून मनाला सवय लावणं एखाद्या स्तोत्राची किंवा मंत्राची म्हणजे आह्निक. पूर्वी हे त्रिकाल स्नानोत्तर व्हायचं, तीनदा व्हायचं. Now we struggle to do it once, even once in a day. तर मित्रांनो, ही सवय आपल्याला लावायची आहे. ओके, चला ठरलं, आम्हाला आह्निक करायचं आहे, we are ready, आम्ही कमिट करायला तयार आहोत. अरे पण म्हणणार काय? कुठलं श्लोक किंवा मंत्र आम्ही पकडणार, त्याची कास धरणार, कुठला आम्ही मंत्र धरणार? कारण आमची गंमत अशी आहे, आपण एखाद्या ट्रेनमध्ये गेलो आणि एकच सीट रिकामी असेल तर आम्ही जाऊन पटकन तिकडे बसतो. परंतु जर अख्खी ट्रेन रिकामी असेल तर मात्र आम्हाला प्रश्न पडतो, अरे कुठे बसू, इकडे बसू, तिकडे बसू, ही खिडकीजवळ बसू का लांब बसू, ह्या डिरेक्शनला बसू का ह्या डिरेक्शनला बसू. Simply because we have more choices आणि we struggle to make the right choice. तसंच आपल्या या हिंदू धर्मामध्ये, आपल्या सनातन जीवन पद्धतीमध्ये इतके श्लोक आणि स्तोत्र आहेत, मंत्र तर किती आहेत, एकेका देवतेचे किती किती मंत्र आहेत. श्लोक म्हणायचे झाले तर मारुती स्तोत्र आहे, हनुमान चालीसा आहे, शिवपंचाक्षर स्तोत्र आहे, शिवतांडव स्तोत्र आहे, ऋग्वेद तर अख्ख्या सुक्तांनी भरलेला आहे, श्री सुक्त आहे, पुरुष सुक्त आहे, गणपती अथर्व शीर्ष आहे, गणपती संकष्टनाशन स्तोत्र आहे. अरे बाप रे, I struggle to pick one clear choice.
आम्ही कुठला श्लोक किंवा मंत्र पकडायचा, त्याची कास धरायची, आमच्या गाठीशी धरायचा? तर मित्रांनो, ह्याचंच उत्तर आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये सापडणार आहे. आपल्याकडे पूर्वी एक ॲडव्हर्टाईज यायची टी व्हीला. तो एक माणूस असायचा आणि असा त्रस्त झालेला माणूस होता आणि एक व्हॉइस ओव्हर यायचा, अरे क्या सर्दी हो गई है? तो म्हणायचा हा. नाक भी बंद है? तो म्हणायचा हा. और सरदर्द भी है? तो म्हणायचा अरे हा भाई हा. अरे तो सरदर्द की गोली क्यों, सर्दी की खास गोली लीजिए, विक्स ॲक्शन फाईव्ह हंड्रेड. बघा, सरदर्द कशामुळे आहे? सर्दीमुळे आहे, राईट? सो रूट कॉजवरती हल्ला करायचा आहे. सर्दीची गोळी घे म्हणजे आपोआप तुझा सरदर्द थांबेल, राईट? हल्ला रूट कॉजवरती करायचा आहे आणि थ्री इन वन ॲक्शन आहे. सर्दी, सरदर्द आणि नाक बंद, तिघांवरती एकच उपाय, तिहेरी डोस. तसा हा तिहेरी डोस आपल्याकडे आहे, ज्याला आपण म्हणतो तो रक्षाही आहे, तो मंत्रही आहे आणि ते स्तोत्रही आहे. असं रक्षा, मंत्र, स्तोत्र असलेलं एकमेव अद्वितीय रचना म्हणजे काय? रामरक्षा, ज्याला म्हणतात रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य. हे तिन्ही काम करणार आहे. आणि मित्रांनो, रामरक्षा का? तर या रामरक्षेचा उगमच मित्रांनो त्या कारणाकरता झालेला आहे. आपल्याकडे चित्रपटामध्ये तो डायलॉग असतो की शादी करनी है तो आप जिससे मोहब्बत करते हो उससे नहीं करो, जो आपसे प्यार करता है उससे करो. क्यों? सिम्पली because तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता तिकडे तुम्हाला द्यायचंय, पण जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते तिच्याकडून तिचं प्रेम स्वीकारायचंय. You are at the receiving end, right? So input output ratio is bigger. थोड्याशा इनपुटमध्ये तुम्हाला खूप मोठा आउटपुट मिळणार आहे, राईट? तुमचा मेंटेनन्स जो आहे तो खूप कमी असणार आहे, because you have someone who loves you, right, rather than you loving somebody and putting your efforts to maintain that. तरी रामरक्षा स्तोत्र सुद्धा असंच आहे की जे मानवाच्या कल्याणाकरताच त्याचा जन्म झालेला आहे. तर ती गोष्ट कशी आहे? कौशिक ऋषी मित्रांनो, रामायण होऊन रामाचा अवतार संपून बराच कालखंड झाला आणि हळूहळू काळाच्या ओघामध्ये राम नाम मागे पडत गेलं, लोकांच्या विस्मृतीमध्ये पडत गेलं आणि जी संपूर्ण मानव समाजावरती एक अवकळा आली, तो अधोगतीला झाला, धर्माला ग्लानी यायला सुरुवात झाली. आणि जेव्हा कौशिक ऋषी तपश्चर्याला बसले ह्याची कारण मीमांसा करण्याकरता, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की जसं जसं रामनामापासून ही लोकं दूर गेलेली आहेत त्याच्यामुळे त्यांना ही ग्लानी आलेली आहे, धर्माला ही ग्लानी आलेली आहे, लोकं अधोगतीला चाललेली आहेत, त्यांचं अधःपतन होत चाललेलं आहे, दुःखाच्या गर्तेमध्ये ते हळूहळू बुडू लागले आहेत. मग ह्यातून जर मानव समाजाला बाहेर काढायचं असेल तर पुन्हा त्यांना मूळ पदावरती आणलं पाहिजे. कुठे? रामनामावरती आणलं पाहिजे, त्या रामाच्या मार्गावरती आणलं पाहिजे. पण हे कसं करायचं याचं उत्तर त्यांना काही सापडेना.
आता हे कौशिक ऋषी जे आहेत ते शिवाचे भक्त होते. इवन दो त्यांना रामनाम पुनर्प्रस्थापित करायचं आहे, but he was a hard core devotee of Shiva. आणि आता आपल्याला जे अचीव करायचं आहे ते अचीव कसं करणार, ते या ऋषींकडचा सगळ्यात मोठा रामबाण, बघा इथे आपण शब्द पण काय वापरतो, रामबाण. कुठला उपाय? एकच, तपश्चर्या, तप करणे. आणि हे तपश्चर्याला बसले कौशिक ऋषी. कोणाची तपश्चर्या केली? रामाची का? तर नाही, आपल्या आराध्याची, शिवाची तपश्चर्या केली. कारण अपना तकिया छोडणे का नाही, साईबाबांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला इकडे तिकडे पळायची गरज नाही, you stick to your Aaradhya. तर तशी या कौशिक ऋषींनी शिवाची आराधना केली आणि शिव त्याला प्रसन्न झाले आणि म्हणाले, माग, काय तुला वर मागायचं आहे तो माग. तेव्हा कौशिक ऋषींनी सांगितलं की मला हे राम नाम पुन्हा या मानव जातीमध्ये, या मानव समूहामध्ये पुनर्प्रस्थापित करायचं आहे, मला असा वर दे. आता हा वर कठीण होता मित्रांनो, कारण प्रत्येकाने काय फॉलो करायचं याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलेलं आहे, त्याला आपण कर्म स्वातंत्र्य म्हणतो. परंतु तरीही खूप त्यांच्यामध्ये डिबेट झाली, आर्ग्युमेंट झाली, खूप कन्व्हिन्स केलं जेव्हा कौशिक ऋषींनी, तेव्हा भक्ताच्या समोर तो परमात्मा नेहमी हात टेकतो अत्यंत प्रेमाने, अत्यंत प्रेमाने, त्याला आवडतं भक्तांनी त्याला नमवलेलं. आणि त्या डिबेटमध्ये शिव आपली हार पत्करतो आणि त्याला तथास्तु असा वर देतो. आणि एक गोष्ट घडते, एक घटना घडते मित्रांनो, त्यांनी हा जो वर जो आहे हा फलद्रूप होतो. ती घटना कुठली? तर एके रात्री कौशिक ऋषी झोपलेले असताना, गाढ निद्रेमध्ये असताना त्यांना एक स्वप्न पडतं. स्वप्नात ते कुठे जातात तर शिवलोकामध्ये जातात आणि तिकडे शिव आणि पार्वती त्यांचा संवाद चालू असतो शिवलोकामध्ये, त्यांच्या एकांतामध्ये. तिकडे शिव पार्वतीला काहीतरी सांगत असतात, एक विशेष रहस्य सांगत असतात. सहस्त्रनाम तत्तुल्यम अशी कुठली गोष्ट आहे, असं कुठलं नाम आहे, त्याचं रहस्य सांगत असतात, उलगडून दाखवत असतात, त्याचं वर्णन करत असतात, त्याला आवाहन कर करत असतात की कशासाठी? माझ्या संपूर्ण शरीराचं रक्षण करण्यासाठी. बघा, शिव सांगताहेत पार्वतीला आपल्या शरीराच्या एकेका अंगाचं रक्षण करण्यासाठी ज्याला आवाहन करताहेत तो जो आवाहन केलेली देवता आहे तो किती श्रेष्ठ असेल मित्रांनो, विचार करा. आणि ते सगळा संवाद ते याची देही याची डोळा बुधकौशिक ऋषी ऐकतात, आपल्या कानामध्ये साठवतात आणि प्रातःकाळी ते जागे होतात झोपेतून आणि त्यांना जाणवतं, अरे हे स्वप्नामध्ये मी पाहिलं शिव आणि पार्वतीचा संवाद. आणि लागलीच ते जागृत आहेत कौशिक ऋषी, ते लागलीच तो शब्दबद्ध करतात, तो लिहून ठेवतात, त्याला पेन डाऊन करून ठेवतात, राईट. आणि ती जी रचना आहे ती रचना म्हणजेच काय तर रामरक्षा.
होय मित्रांनो, शिवानी पार्वतीला सांगितलं, काय सांगितलं? ते जे स्तोत्र मंत्र आहे त्याला आम्ही रामरक्षा स्तोत्र मंत्र ह्या नावानेच ओळखतो. आणि बुधकौशिक ऋषींनी प्रातःकाळी जागा झाल्यावरती ते लिहून ठेवलं आणि हे त्यांनी रामरक्षेमध्ये म्हटलेलं आहे. काय म्हणतात? आदिष्टवान यथा स्वप्ने राम रक्षामिमां हराहा. हरा म्हणजे कोण? शिव. तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकाः. शब्द काय मित्रांनो? प्रबुद्धो, जागृत नाही, प्रबुद्ध झालेल्या कौशिकांनी तो लिहून ठेवलेला आहे. आणि इथे ते कौशिक ऋषी मित्रांनो फक्त कौशिक ऋषी न राहता ते बुध कौशिक ऋषी झालेले आहेत. कारण बुध म्हणजेच जागृत, रेडी फॉर यूज असा तो खजिना आहे. कुठला? रामनामाचा खजिना. आणि जसा भगीरथानी अथक प्रयत्न करून ती गंगा जी आहे ती स्वर्गातून धरेवरती आणली, तसेच ह्या कौशिक ऋषी ज्यांनी अथक परिश्रम करून अथक तपश्चर्या करून ते रामनामाचा खजिना जो आहे तो संपूर्ण मानवजातीसाठी ओपन केला. आणि म्हणून तो जो रेडी खजिना आहे अर्थात तो बुध आहे आणि म्हणून हा बुध कौशिक ऋषी आहे मित्रांनो. आणि हा खजिनासुद्धा कसा आहे? विक्स ॲक्शन फाईव्ह हंड्रेड. ही रक्षासुद्धा आहे, हे स्तोत्रसुद्धा आहे, हे मंत्रसुद्धा आहे. राम नाम मित्रांनो, राम नाम म्हणजे काय? राम नाम हे तारक नाम आहे. प्रत्यक्ष महिषासुर मर्दिनीचा वर मिळालेला आहे की नेहमी रामनामाचा विजय होईल. ह्या रामरक्षेमध्ये काय आहे? निरंतर रामनाम आहे. दुसरं, हा अपौरुषेय आहे, ऑथरलेस आहे. जरी बुधकौशिक ऋषींनी तो लिहिलेला आहे तरी त्याचा मूळ कर्ता कोण आहे? शिव. कारण तो शिव आणि पार्वतीमधला संवाद आहे आणि म्हणून प्रत्यक्ष परमात्म्याकडून तो सांगितलेला आहे. जसं भगवंतांनी गीता सांगितली ती अपौरुषेय आहे, तशीच ही रामरक्षा अपौरुषेय आहे, कारण ती शिवाने प्रत्यक्ष सांगितली. आणि तिसरं, मानवाला दुःखाच्या गर्तेतून बाहेर काढण्याकरता या स्तोत्राची रचना झालेली आहे. आणि म्हणून हा अत्यंत पवित्रतम महान मंगल आणि अत्यंत शुभ फळ देणारा मंत्र आहे. अशी तिन्ही कार्य करणारा हा मंत्र आहे. कुठली? रामनाम प्रत्यक्ष शिवाने सांगितलं म्हणून अपौरुषेय आणि मानवाला दुःखाच्या गर्तेतून बाहेर काढण्याकरताच त्याची रचना झालेली आहे. असा triple dose Vicks action five hundred अशी ही रामरक्षा स्तोत्र मंत्र आहे मित्रांनो. आपण अत्यंत भक्तिभावाने ती म्हणायची आहे. ही रामरक्षेचा पाठ कसा करायचा, त्याचा अर्थ काय, हे आपण जाणून घेणार आहोत इथून पुढच्या काही एपिसोडमध्ये. तेव्हा कुठेही जाऊ नका, स्टे ट्यून, कीप वॉच. मित्रांनो, मार्च महिन्यामध्येच अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि राम नाम मित्रांनो हेच आहे धर्माला पुन्हा अधिष्ठित करणारं, राईट? सो आपण सगळ्यांनी हे रामरक्षा स्तोत्राचं अधिकाधिक पाठ करायचं आहे. जेव्हा आम्हाला अर्थ लक्षात येईल तेव्हा त्याचा पाठ करायला आम्हाला अधिकाधिक आनंद होईल. आणि म्हणूनच हा प्रपंच विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बिटवीन the लाईन्सला सबस्क्राईब करा. राम राम.